विठ्ठल सभाजी डोंगरे, बल्लालवाडी.
राहायला कुठे? बल्लाळवाडीला.
हां,
तुम्ही सतत देवराम लांडेंच्या सोबत दिसता आम्हाला.
हा, नेहमी सो सोबत असतो मी त्यांची संगती, बरेच दिवसापासून मान त्यांचे संबंध आहे.
कश कशासाठी रोज तुम्ही सोबत एकत्र असता?
त्यांचं कार्य चांगलं आहे ना, काम व्यवस्थित आहे त्यांचे, त्यांच्यासमोर संगती राहतो मी.
बर.
समाजसेवा कार्य करतात ते, समाजाला सहकार्य सगळ्यांना करतात.
आता ते आदिवासी समाजाचे, तुम्ही मराठा समाजाचे.
हां, मी असला तरी कार्यकर्ताच आहे ना हो. काम चांगलं आहे त्यांचं, कार्य काम चांगलं व्यवस्थित करतात ना ते, सगळ्यांसाठीच धावतात ते. कुठं काही होऊ, म्हणजे ते काय अर्ध्या रात्री होऊ, कधी होऊ, ते संपर्कात कुठे जातात. फोन आले का वादळ सुटलं.
वादळ सुटलं.
हा
मग मला सांगा, आता हे वादळ तुम्ही ज्यांना म्हणता लांडे, ते आमदार केला आता इच्छुक आहेत, तुम्हाला वाटतंय ते होतील आमदार?
हा हा आहेत ना, हा, होतील ना आमदार होतील. त्यांचं कार्य म्हणजे चांगलंच आहे. आणि मराठा समाजात सुद्धा त्यांचा संबंध चांगले आहेत. आदिवासींसाठी नाही, समाज सगळ्यांसाठी, फक्त आदिवासी म्हणून नाही ते.
आता हे बाकीचे नेते म्हणजे टिंगलेमध्ये घेतात देवराम लांडे उभं राहणार म्हणून,
टिंगल्या करणारे का असतातच ना हो. वादी कोणी ना कोणी आहेच प्रत्येकाला ना, वादीशिवाय चालतंय का काही?
ते तर म्हणतात मला बाबा शरद पवार किंवा मोठ्या एखाद्या पक्षाने मला तिकीट दिलं पाहिजे.
नाही, तिकीट मिळणार ना कोणत्या कोणतरी त्यांना तिकीट मिळणार, तिकीट
तुम्हाला असं समजा उद्या काही घडलं घटना, नाही मिळालं तिकीट, मग कशी राहील परिस्थिती?
नाही, सह जागतेवरती उभे राहणार, आम्ही सहकार्य करणार ना. आपले एक लाख रुपये देणार आहे त्यांना मी, एक लाख रुपये देणार आहे.
किती निवडणूक लढवण्यासाठी
हा,
एवढं प्रेम,
एवढं प्रेम कार्य तसं हो त्यांचं सगळ्यांसाठी, निरन आदिवासींसाठी नाही, सगळ्या सेवा सर्व सेवेसाठी येते, सगळ्या सेवा करतात सगळ्यांची.
तर काय शुभेच्छा देणार तुम्ही त्यांना?
नाही, आमदारकीला उभे राहिलेच पाहिजे.
उद्या जर त्यांनी माघार घेतली अचानक
नाही नाही, माघार नाही घेणार, राहणार उभे.
राहतील.
हा, ताकदीने उभे राहणार.